वाहतूक नियंत्रण विभाग ठाणे व उपविभाग कल्याण तर्फे चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान. वाहतूक नियंत्रण विभाग ठाणे व उपविभाग कल्याण तर्फे चौतीसवे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसचे आज साडे अकरा वाजेच्या दरम्यान डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस उपायुक्त, वाहतूक विभाग ठाणे शहर यांच्या हस्ते प्रारंभ झाला. यावेळी डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी लोकांना व मुलांना नियमांचे पालन कसे करायचे याच्यावर मार्गदर्शन केले. हा सुरक्षा अभियान पूर्ण महिनाभर चालणार आहे. यामध्ये जनजागृतीची मोहीम राबवण्यात येणार आहे. यावेळी ट्रक चालक आणि रिक्षा चालक यांचे डोळे तपासणीची शिबिर चालवण्यात येणार आहे. तसेच शाळेमध्ये व कॉलेजमध्ये जाऊन मुलांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
सर्वप्रथम तर मी हे सांगेल, हा रस्ता सुरक्षा सप्ताह सप्ताह नाही आहे, हा महिना आहे, हा अभियान आहे. हा पूर्ण महिन्याभर चाललेला अभियान आहे. या दरम्यान आम्ही वेगवेगळे जनजागृतीचे मोहीम घेणार आहोत. यामध्ये आम्ही ऑटोरिक्षा चालक असतील, कोणत्याही सर्व ट्रक चालक आहेत, त्यांचं डोळ्यांचं चेकअप करणार आहोत. त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रम ज्या ज्याच्यामध्ये शाळांमध्ये जाऊन, कॉलेजेसमध्ये जाऊन ट्रॅफिक नियमांचे पालन करण्याबाबत त्यांना, नव्या जे विद्यार्थी आहेत त्यांना व त्यांच्या आईवडिलांना पालन करण्याचं आवाहन करणार आहोत. त्याचबरोबर वेगवेगळे मोहीम जसे की सायकल रॅलीज असतील, मोटरसायकल रॅलीज असतील, असे घेऊन जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा उद्देश आमचा या महिनाभर आहे. किंबहुना हा वर्षभर चालणारा कार्यक्रम आहे. उद्देश केवळ एकच आहे की लोकांमध्ये जोपर्यंत वाहतूक नियमांचे पालन करण्याची प्रवृत्ती वाढणार नाही तोपर्यंत या देशामध्ये होणारे अपघात जे आहेत, जे की नव्याण्णव टक्के टाळण्यासारखे असतात, ते कमी होणार नाहीत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.